नमस्कार मंडळी, मी पद्मा तुम्हा सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मंडळी, आज मी तुम्हाला चटपटीत नाश्ता कसा बनवायचा हे दाखवणार आहे. बनवायला अगदी सोपा व चवीला अप्रतिम बनतो. चला तर मग जरा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरिता लागणारे साहित्य: 2 उकडलेले बटाटे घेतले, अर्धा वाटी हिरवे वाटाणे थोडेसे शिजवून घेतले, बारीक केलेली पत्ताकोबी घातली, भरपूर सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अद्रक लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट, आमचूर पावडर सर्व घालून एकजीव करून घेतले. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे एकजीव करून घेतले. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावं, एक लाईक करायला विसरू नका. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे एकजीव करून घेतले. आता पुढील तयारी करूया. एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, ते चपातीसारखे मळून घेतले, त्याची चपाती तयार करून घेतली. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे चौकोनी किंवा समोस्याच्या आकाराचे पॅटीस बनवून घेतले. जसे व्हिडिओ दाखवते तसे तयार करून घेतले. हे मी चौकोनी बनवत आहे. हे पॅटीस बनवायला मी दोन्ही प्रकारे बनवून दाखवणार आहे. बनवायला अगदी सोपे व चवीला अप्रतिम बनतात. लहान मुलं आवडीने खातात, लहानांप्रमाणे मोठेसुद्धा आवडीने खातात असे पॅटीस तयार होतात. आता मी त्रिकोणी आकाराचे पॅटीस तयार करून दाखवणार आहे. एक चपाती घेतली, त्याचे 4 भाग केले. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे एका साईडने चिपकून घेतले व त्यात तयार केलेले सारण भरून तेही ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे तयार करून घेतले. असे नवनवीन आकार देऊन जर बनवले तर मुलं खूप आवडीने खातात. हेल्दी व चटपटीत असा नाश्ता तयार होतो. नक्की एकदा बनवून बघा. चवीला अप्रतिम व झटपट तयार होणारा नाश्ता. सर्व पॅटीस तयार करून झाल्यानंतर गॅसवर कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यात तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर एक एक तयार केलेले पॅटीस घालून सर्व चांगले फ्राय करून घेतले. असेच सर्व पॅटीस फ्राय करून घेतले. चवीला अप्रतिम व झटपट तयार होणारा नाश्ता तयार. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.
पॅटीस एक एक करून तळून घेतले. दिसायला सुंदर व चवीला अप्रतिम असे पॅटीस तयार होतात. तुम्हाला मी आता एक तोडून दाखवणार आहे. बघा किती छान पॅटीस तयार झाले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.